मा चंडिका आपत्कालीन शोध व बचाव पथकाचे काटेपूर्णा प्रकल्प इथं प्रशिक्षण. दिनांक 2 जून 2025 रोजी आपत्ती व्यवस्थापन शोध व बचाव पथकाचे प्रशिक्षण काटेपूर्णा प्रकल्प, महान, तालुका बार्शी टाकळी इथं आयोजित केले. माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार निवासी उपजिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली व तहसीलदार बार्शी टाकळे राजेश बजिरे, मूर्तिजापूर तहसील येथील नायब तहसीलदार रवींद्र राऊत यांच्या उपस्थितीत घेण्यात आला आहे. सदर प्रशिक्षणासाठी मार्गदर्शक म्हणून राज्य आपत्ती प्रतिसादक पथक नागपूरचे मार्गदर्शक प्रशिक्षक लाभले. या प्रशिक्षणाला अकोला, बार्शी टाकळी, पातूर, बाळापूर, मूर्तिजापूर येथील तलाठी, पोलीस, होमगार्ड, अग्निशमक विभाग कर्मचारी, स्वयंसेवी संस्था प्रतिनिधी, आपदा मित्र उपस्थित होते. परिस्थिती निवारण व शोध बचाव, प्रथमोपचार, फ्लोटिंग डिव्हाइस, बोट प्रशिक्षण इत्यादींची माहिती देण्यात आली. पुढील मान्सून कालावधीच्या अनुषंगानं विविध स्तरावरील घटक प्रशिक्षित असावेत, यासाठी हे प्रशिक्षण महत्त्वाचे ठरले. या प्रशिक्षणाला SDRF पथकाचे पोलीस निरीक्षक अमोल गोखले, SM Gadge, RR Mehre, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी संदीप साबळे, सुनील कल्ले, हरिहर निमकांडे, प्रशांत सायरे, नितीन शिंदे, दीपक सदाफळे, संत गाडगेबाबा आपत्कालीन पथक पिंजर, उमेश आटोदे व वंदे मातरम आपत्कालीन पथक कुरणखेड व मा चंडिका आपत्कालीन शोध व बचाव पथक कुरणखेड पैलपाडा सदस्य रणजित घोगरे, वीरेंद्र देशमुख, विशाल उमाळे, मंगेश नागापुरे, श्रीकृष्ण ढोकणे, रवी घोगरे इत्यादी उपस्थित होते.